उत्तर महाराष्ट्र युवा फाऊंडेशन तर्फे मोफत फागणे इथं आरोग्य शिबिर. 3 दिवस मोफत आरोग्य शिबिराचा लाभ घेण्याचं आवाहन आयोजकांनी केले. उत्तर महाराष्ट्र युवा फाऊंडेशन तर्फे फागणे गावात 3 दिवसीय मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. या शिबिरात ॲक्युप्रेशर पद्धतीनं उपचार करण्यात येत असून गावातील सर्व नागरिकांना याचा लाभ घेण्याचं आवाहन आयोजकांनी केलंय. उत्तर महाराष्ट्र युवा फाऊंडेशनतर्फे अनेक सामाजिक उपक्रम राबवले जात आहेत. तसेच गोरगरीब रुग्णांसाठी मोफत आरोग्य शिबिर राबवून त्यात गरजूंसाठी उपचार व निदान करण्यासाठी प्रयत्नही केले जात आहेत. त्यासाठी विशेष प्रयत्न भूषण सूर्यवंशी करत आहेत. अशा कौतुकास्पद कार्याचं भूषण पाटील यांच्यासह त्यांच्या सहकार्यांचं गावकऱ्यांनीही कौतुक केलं आहे. ॲक्युप्रेशर ही एक पारंपरिक उपचार पद्धती आहे, ज्यामध्ये विशिष्ट बिंदूंवर दाब देऊन शरीराच्या नैसर्गिक उपचारांना प्रोत्साहन दिलं जातं. हे शरीरासाठी याचे फायदे खूप महत्त्वाचे आहेत, अशी माहितीही यावेळी आयोजकांनी दिली आहे. कार्यक्रमास माजी जिल्हा परिषद सदस्य अरविंद जाधव, सरपंच विद्या नागराज पाटील, नागराज पाटील, किशोर सिंगवी, मगन बाबा सूर्यवंशी, विलास अण्णा चौधरी, कैलास पाटील, डॉक्टर कुणाल पाटील, विक्रम सूर्यवंशी, सूर्यकांत सूर्यवंशी, भास्कर सूर्यवंशी, हंसराज सूर्यवंशी, राजेश बडगुजर, राजेंद्र सूर्यवंशी, पवन पाटील आदींचा सहभाग होता. या शिबिराचं आयोजन उत्तर महाराष्ट्र युवा फाउंडेशनचे भूषण सूर्यवंशी, पंकज सूर्यवंशी, संदीप साळुंखे, उमेश सूर्यवंशी, शुभम पाटील, योगेश देसले, नितीन चौधरी, हेमंत पाटील, योगेश सूर्यवंशी या युवा तरुणांनी केलं आहे.
नमस्कार, मी डॉक्टर कुणाल पाटील. आज आपल्या गावातले तरुण मुलं उत्तर महाराष्ट्र फाउंडेशन या निमित्ताने या सौजन्याने त्यांनी जो ॲक्युप्रेशरचा कॅम्प आयोजित केलेला आहे, तो 3 दिवस आयोजित राहणार आहे. त्या कॅम्पच्या निमित्ताने जे गरजू रुग्ण आहेत, जुनाट आजाराचे, हात पाय दुखणे, मूळव्याध, खांदा दुखणे, गुडघे दुखणे, यासाठी त्याचा भरपूर लाभ हा मोफत करून देत आहेत. या गावाचे जे तरुण मुलं आहेत, ते गावाचे काहीतरी ऋणी लागतात आणि ते हे ऋण या पद्धतीने फेडत आहेत. म्हणून आम्ही समस्त ग्रामस्थ यांचे आभारी आहोत.
समस्त ग्रामस्थांतर्फे भूषण सूर्यवंशी, भूषण पितांबर सूर्यवंशी व पंकज देवदास सूर्यवंशी यांनी उत्तर महाराष्ट्र युवा फाउंडेशनमार्फत जो कार्यक्रम चालवलेला आहे तो अतिशय वाखाणण्याजोगा आहे व या तरुणांनी या वयस्कर किंवा ज्यांना त्रास होतो अशा रुग्णांसाठी हा कॅम्प आयोजित केला. दरवर्षी या कॅम्पचं आयोजन होतं, परंतु यावर्षी या कॅम्पचं मोठ्या प्रमाणात आयोजन करून जास्तीत जास्त लोकांना त्या संधी उपलब्ध करून दिल्या. त्याबद्दल पंकज, भूषण व संदीप हे सर्व तरुणांचं फागणे ग्रामस्थांतर्फे मी आभार मानतो.
मध्ये ॲक्युप्रेशर थेरपीचा कार्यक्रम आयोजित केला आहे. तर ज्या लोकांना कोणाला गुडघ्यांचा त्रास, व्हेरिकोज वेन्स वगैरे काही प्रॉब्लेम असतील, जेणेकरून ते शहरात जाऊ नाही शकत, ते आपल्या इथं आपण मोफत आयोजित केलं आहे. उत्तर महाराष्ट्र युवा फाउंडेशन मार्फत आपण त्यांना मोफत थेरपी करून देत आहे फागण्यामध्ये. तरी अजून 2 दिवस पुढील आपल्या इथं आहे थेरपी. आपण फागण्याच्या नागरिकांनी एवढा जास्तीत जास्त लाभ घ्यायचा प्रयत्न करावा.